सोलापूरच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. विधानसभा निवडणुकीनंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीचा वेध लागलाय. उत्तर सोलापूर तालुक्यात भाजपला रोखण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी कंबर कसली असून विधानसभेप्रमाणेच जिल्हा परिषद ही भाजपला चितपट करू असा निर्धार आमदार राजू खरे यांनी व्यक्त केलाय. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळे येथे भाजप विरोधी रणनीती आखण्यासाठी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला आमदार राजू खरे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजप हा अजगर असून त्याला गाडण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे असे आवाहन आमदार राजू खरे यांनी केले. या बैठकीचं वैशिष्ट्य म्हणजे येथे केवळ एका पक्षाचे नेते नव्हते. उद्धव सेनेचे संजय पौळ, विक्रांत काकडे, शिंदे सेनेचे राजू शिंदे, संभाजी ब्रिगेडचे सोमनाथ राऊत, मनसेचे संतोष घोडके आणि काँग्रेसच्या विचारसरणीचे नेते एकाच मंचावर दिसले. भाजपमध्ये गेलेल्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी ही महाआघाडी सज्ज झाली आहे. बळीराम साठे यांनी नाव न घेता माजी आमदार यशवंत माने यांच्यावर निशाणा साधला. मला म्हातारा म्हणणाऱ्याला मीच आमदार केले होते असे म्हणत त्यांनी बाहेरच्या व्यक्तींनी उत्तर तालुक्यात राजकारणात करू नये असा इशारा दिलाय. तसेच मुंबईत शिवसेना संपवण्याचे कारस्थान भाजपने केले असा आरोपही त्यांनी केला. कोंडी गटाच्या जागेवरून पेच निर्माण झाला असताना आमदार राजू खरे यांनी मिश्कल टिप्पणी केली. आमदार सुभाष देशमुख आणि बळीराम साठे यांच्या नात्याचा संदर्भ देत त्यांनी भाच्याचे मामा बघतील असं म्हटलं. तसेच खासदार प्रणिती शिंदे यांच्याशी चर्चा करून काँग्रेसलाही या आघाडीत सामावून घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. एकूणच उत्तर सोलापूर तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध सर्वपक्षीय आघाडी असा सामना रंगणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. या नव्या समीकरणामुळे भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागणार का हे पाहणे उत्सुकताचे ठरणार आहे.